इचलकरंजी तालुका हातकणंगले येथील श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्था इचलकरंजी यांच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त व्याख्यान, स्मरणिका प्रकाशन व श्रमशक्ती राष्ट्रीय व राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न मोती अवॉर्ड दोन हजार पंचवीस वितरण सोहळा हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सरपंच संतोष भोरे, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, गुरुवर्य गौरीताई किसनराव कुराडे सर, अभिनेत्री मराठी चित्रपट माला संकेश्वरकर, अभिनेत्री मराठी चित्रपट छाया सांगावकर, अभिनेत्री मराठी चित्रपट कादंबरी माळी, अभिनेत्री मराठी अभिनेत्री मराठी अभिनेता मराठी चित्रपट योगेश पवार, अभिनेता अभिनेत्री मराठी चित्रपट प्रणोती कुमठेकर, अश्विनी कुबडगे, संस्थापक अध्यक्ष अमित काकडे, पत्रकार अतुल मंडपे, पत्रकार विनोद शिंगे, शिल्पा बहनजी, गायिका अस्मिता माळगे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.